नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा आणि अगदी गाड्यावरती भेटतो ना तशा जबरदस्त चवीचा बटाटे वडा आज बनवलेला आहे. कसा बनवलेला आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बटाटे वडा बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे सहा बटाटे घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर बटाटे शिजवून घ्यायचेत. बटाटे शिजतायत तोपर्यंत पुढची तयारी करायची. तर एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी इथे पहा मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेत आणि मिरची देशी मिरची म्हणजे खूप तिखट आहे त्यामुळे मिरची जराशी मी कमीच घेतली. लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतले आणि त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकटच कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं एकत्रच बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना त्यामध्ये एक चमचाभर जिरे घातले होते, तर जिरे घालून हे चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. तर वाटण तर आपलं तयार झालं आहे आणि बटाटेसुद्धा चांगले थंड झालेले आहेत. शिजवलेल्या बटाट्याच्या अशा हातानेच मी फोडी करून घेते. थोडेसे असे बटाटे चुरून घ्यायचे आहेत. बटाटे वडा बनवताना आपण जी बटाट्याची भाजी बनवतो ती जर अगदी व्यवस्थित जमली ना तर एकदम मस्त असा जबरदस्त चवीचा बटाटे वडा बनवून तयार होतो. कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. आणि कांदा बघा मी कसा चिरला आहे, एकदम बारीक पातळ असा उभा कांदा चिरून घेतलेला आहे, म्हणजे पटकन तो भाजला पण जातो. अगदी थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा इथे मी जास्त पण कांदा भाजलेला नाही. आता यामध्ये हे जे वाटण बनवलं होतं, हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर हे वाटण यामध्ये घालायचं आहे. हे सुद्धा याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचे. एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनत घ्यावी लागते. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. वड्यामध्ये एकदम खमंग टेस्ट येण्यासाठी अगदी छोटासा चमचा अख्खे धने घालायचे, मस्त चव लागते एकदम. धने घातल्यानंतर मिनिटभर हे परतून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हळद घालते, म्हणजे कलर खूप छान येतो.
हळद घातल्यानंतर जास्त पण हे परतायचं नाही, नाहीतर याचा जरासा लालसर कलर दिसायला लागतो. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि हे सगळं परतून घेताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. आता यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या. बऱ्याचदा काय होतं, बटाट्याची भाजी जर व्यवस्थित नाही झाली तर वडे पण चांगले होत नाहीत आणि बऱ्याच वेळेला असंही होतं की भाजी जराशी पातळ होते, एकदम अशी सुटसुटीत होत नाही आणि वड्यांना पण असा एकदम मऊपणा येतो, खुसखुशीत होत नाहीत. त्यामुळे बटाटे शिजवताना एकदम जास्त पण मऊ होईपर्यंत शिजवायचे नाहीत. तर बघा इथं दिसत असेल तुम्हाला भाजी एकदम सुटसुटीत अशी झाली आहे. मंद आचेवरती एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवायचं आहे. फक्त ह्याला एक वाफ येऊन द्यायचे, जास्त पण शिजवून घ्यायचं नाही. एकदम फडफडीत सुटसुटीत अशी भाजी झाली, अजिबात चिकटपणा इथे वाटत नाहीये बघा. वरून घालायची आहे थोडीशी कच्ची कोथिंबीर. भाजी थंड होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये एक वाटीभर बेसन पीठ घेतले. त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा इथे मी हळद घालते आणि त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. अर्धा चमचा अख्खे जिरे घातलेत आणि अर्धा चमचा इथे मी ओवा घातलेला आहे. मस्त एकदम खमंग टेस्ट येते त्यामुळे. एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा, जास्ती पण सोडा नाही घालायचा, नाहीतर खूप असे तेलकट वडे होतात. तर अगोदर हे हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि बेसन पिठाला जास्त पाणी नाही लागत, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून आपण भजे बनवताना जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे भिजवायचं आहे.
थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत बघा बटाट्याची भाजी पण थंड झाली. तर हा बटाटा आता मी असाच हाताने चुरून घेते, कारण जास्त पण बारीक करायचा नाही, थोडासा जरासा जाडसरच ठेवायचा आहे.
आपणाला जेवढ्या आकाराचे वडे बनवायचे लहान मोठ्या साईजमध्ये त्यानुसार बनवा. तर मी एवढ्या आकाराचे वडे बनवून घेते.
वडे बनवून झाले की या बेसन पिठामध्ये हे असे बुडवून घ्यायचे वडे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे.
वडे तळताना मीडियम गॅसवरती तळायचे, जास्त पण फास्ट किंवा जास्त लो गॅस ठेवायचा नाही आणि जास्त तेलकट वडे होऊ नयेत यासाठी काय करायचं आहे, अगदी एक चिमटभर या तेलामध्ये थोडंसं बारीक मीठ घालायचं, म्हणजे वडे जास्त तेलकट होत नाहीत.
तर अशा पद्धतीने पहा खरपूस कलर येईपर्यंत वडे मी तळून घेतलेले आहेत. एकदम खमंग खुसखुशीत असा गरमागरम बटाटे वडा आपला तयार आहे. त्यासोबतच मस्त अशा हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेत. चला तर मग आम्ही गरमागरम वड्यांचा आस्वाद घेतो. लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.